आजच्या आपल्या कथेचे नाव आहे आई ही आईच असते. लहानपणी कारलं आवडत नाही म्हणून माझी आई माझ्यासाठी वडी बनवायची. बाहेर खेळायला वेळ झाला की जेवणासाठी कितीतरी हाका मारायची. ताप आला की लाड पुरवायची, भरभरून कौतुक करायची माझी आई. तिच्या रागवण्यातही प्रेम आणि काळजी असायची. कालांतराने हे सगळं कमी होत गेलं आणि मीही बदलत गेली. आता खाण्याचे लाड कुणीच पुरवत नाही, चुकाच जास्त काढल्या जातात. जरा बरं नसलं की किमान पाण्याचा ग्लासही हातात भेटत नाही. काळजीऐवजी वॉर्निंग असते. प्रेमापेक्षा रागावणंच जास्त असते. आयुष्यात एकदाच आई भेटली, परत ते सुख भेटलंच नाही. हां, मी मात्र आता आई झाले, पण तशी आपुलकी, तसा लाड, ती काळजी आता कधी परत आयुष्यात येणार नाही. परत आईचं प्रेम कधीच भेटणार नाही, हीच खंत वाटते. मुलीचं स्त्रीत रूपांतर होता होता ती आयुष्यभरासाठी आईच होऊन राहते. आईचे प्रेम स्त्रीच्या आयुष्यात फार कमी काळासाठी येतं, पण आयुष्यभराची छाप सोडून जातं. लग्नानंतर स्त्रीला प्रत्येक भूमिका करावी लागते आणि प्रत्येक भूमिकेची एक वेगळी डिमांड असते बरं का. सासू ही लग्नानंतर आईच्या रूपात स्त्रीच्या आयुष्यात येते, पण ती फक्त नवऱ्याचीच आई होऊन राहते. सासू सुनेचे संबंध कितीही चांगले असले तर पण सासू मात्र कधीच त्या सुनेची आई बनत नाही. पुरुषांचं तसं नसतं बरं का. त्यांच्या आयुष्यात आईची भूमिका कायमच असते. ते निभावणाऱ्या नायिका मात्र बदलत राहतात. प्रेयसी असो वा पत्नी असो, काळजी मात्र असतेच. मुलांना सांभाळता सांभाळता आपला नवराही ॲडिशनल बेबीच असतो. आपणही लहान मुलांसारखे नवऱ्यावर प्रेम करतो, लाड पुरवतो. नवरा आजारी असला की बाळाप्रमाणे त्याची काळजी घेतो. म्हणूनच तर म्हणतात, स्त्री ही क्षणभराची पत्नी आणि अनंत काळाची माता असते. बहीण मोठी असो वा लहान, भावासाठी ती आईची प्रतिमाच असते. आई जगात नसली की भावाला आईची माया देतेच की. मुलगी ही कालांतराने म्हाताऱ्या आईच्या आई वडिलांची सुद्धा आईच होते. ज्यांना मुली असतात त्यांचं म्हातारपण अगदी आनंदात जातं. म्हणूनच जुनी माणसे म्हणतात, एक तरी लेक आपल्या घरात असावी. स्त्रीच्या आयुष्यात आई एकदाच येते, तिला दुसरी आई कधी भेटतच नाही. ती मात्र आयुष्यभर आईच असते. स्त्रीच्या आयुष्यात दुसरी आई कधीच येत नाही. आजचे विचार आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच असा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.